ते नम्र सांगत होता सगळ्या महाराष्ट्राला. त्याच्यानंतर आता तर म्हणतो दोनशे पिस्तोलच आणल्यात, तेही त्याला माहीत झालं. याचा अर्थ असा होतो, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करणं आवश्यक आहे. कारण तोच हे आता जे रिव्हॉल्वरची भाषा करायला लागला आहे, याचा अर्थ त्याच्याच लोकांकडे देऊन तो काहीतरी घडून आणणार आणि मराठ्यांचं नाव बदनाम करणार, आंदोलकांचं नाव बदनाम करणार, असं काहीतरी त्याचं दिसतंय. त्यामुळं त्याला कायदेशीर पदावर सगळ्यांना हटवून त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. नसता याच्यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे शंभर टक्के मराठ्यांच्या टार्गेटवर राहणार आहेत. कारण त्यालाच कसं काय माहीत होतं ह्या अशा गोष्टी झालेल्या. त्याच्याच पाहुण्याचं हॉटेल त्यानेच जाळलं आणि मराठ्यांचे आंदोलक गोरगरिबांचे बदनाम केले, हे त्याला माहीत कसं काय होतं?
अ, काल काल जर ओबी ओबीसीच्या संदर्भामधला विषय आहे की ओबीसीमध्ये मराठ्यांना आम्ही येऊच देणार नाही असं देखील त्यांनी प्रतिज्ञा केली आणि जे कुणबी प्रमाणपत्र काढले गेले त्याची श्वेतपत्रिका काढावी, हे बोगस आहेत, खोटे आहेत आणि शिंदे समिती देखील खोट आम्हाला मान्य नाही, बरखास्त करायची मागणी केली.
लय येडं हो ते, कवा शाना होईन ते हो. मराठी आरक्षणात गेले, ओबीसी आरक्षणात गेले, कुणबी प्रमाणपत्र मिळाले, कुणबी प्रमाणपत्र चॅलेंज होत नाहीत, एवढं तरी डोकं राहू दे तुला. कशाला घेतलंय का त्याला उगाच सरकार डॅमेज करायला घेणं देणं त्यांनी? त्याला हेच कळत नाही. मराठी ओबीसी आरक्षणात गेले, थोड्या दिवसात सगळे जाणार आहेत, तो झोपेतच राहा असाच नुसतं उड्या आणि इकडं.
मला मंत्रिपदाची गरज नाही, आमदारकीची गरज नाही, मी फक्त ओबीसीसाठीच काम करणार असं देखील सभेमधून एल्गार दिला. मग नेमकं तुमची काय मागणी असणार आहे? त्यांनी मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये राहावं न राहावं की नेमकं काय करावं, कसं करावं?
त्याला मिळणारच नाही आहे, त्याच्यामुळे तिथं संबंध आहे देवा म्हणून मला घ्यायचं नाही, त्याला देणारच नाहीत. कारण त्याच्यामुळे एक तर सरकार डॅमेज झालेलं आहे, दुसरी गोष्ट ते इतकं बोंबललं ओबीसी आरक्षणात येणार नाही मराठी ओबीसी आरक्षणात गेले. तिसरी गोष्ट, सर्वसामान्य धनगर बांधवांना आणि मराठा वंजारी बांधवांना दुसरंच सांगितलं, ज्यांच्या आरक्षणात धक्का लागत नाही आमच्यामुळं त्यांना सांगितलं, त्यांनी ओळखले राजकारणी. सामान्य ओबीसी बांधवांनी लक्षात घेतलं, राजकारणी आपला फायदा घेतोय, आपला फायदा उचलून ह्यो त्याचे केसेस मागं घ्यायला लागलाय, काय गुन्हे मागं घ्यायला लागलाय, हे त्यांच्याही लक्षात आलं. म्हणून त्याचे त्याला परिचिती यायला लागली हमेशाच. पण ते तरी शान होत नाही, ते ते प्युअर बधीर झालेले आहे. आणि असल्या बधिराच्या नादी नाही लागायचं. सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी ठरवलंय.
मात्र मंत्रिपदावरती असून अशा सभा घेतल्या जातात, पोलिसांचा धाक, ते काल नोटीस देखील पाठवल्या काही मराठा बांधवांना. मग नेमकं सत्तेचा गैरवापर केला जातोय का आणि सत्तेवरती राहून अशा पद्धतीने सगळं केलं जातंय, पोलिसांचा खूप मोठा ताकझाक वगैरे असतो, कसं पाहता याकडे?
शंभर टक्के तो गैरवापरच करायला लागला मंत्रिपदाचा, कायदाही पायदळी तो तोडवायला लागलाय. दंगली निर्माण होतील अशी भाषा वक्तव्य तोच करायला लागलाय. पण नोटीशी फिटिशीला जर आम्ही घाबरलो, आम्ही कसले मराठी, आम्ही आमच्या लेकराच्या न्यायासाठी मुंबईकडे जाणार आहेत वीस तारखेला. हा जाताना संख्येने कमी असूत, पण एकदा पुणे आम्हाला क्रॉस करून द्या. करोडोत जर अंतर नाही झालं तर नाव बदलून ठेव, करोडोत.
आम्ही गनिमी कावेच करणार आहे.
पण त्या
नुसतं सुरुवातीला भली गर्दी जवळ गेल्यावर अर्ध्यातून माघारी आले काही भोका लागल्या म्हणून. एकदा मराठ्याने मांड्या मुंबईत घातल्या आणि ते बी चित्र डोळ्यासमोर आणायला लागले आता सरकार बी. हे मुंबईत आल्यावर मुंबई कशी दिसन, आम्ही तर सांगितले अशी दिसन, पण ते बी बघायला लागलेत नकाशे काढून.
तोंड दिलं म्हणून काहीही बोलायचं का अशी देखील टीका टीका केली गेली. अजित पवार असतील, इतरांवरती देखील जी टीका केली जाते, इशारे दिले जातात, त्या अनुषंगाने त्यांनी तशा पद्धतीनं वक्तव्य केलं आहे.
तेच म्हणणं आहे आमचं सुद्धा. तोंड हे म्हणून काय बोलायचं नाही. आणि मंत्रिपद काय गोरगरिबांच्या जीवावरती मिळालेलं आहे म्हणून त्याच ओबीसी बांधवाच्या मुंडक्यावर पाय देऊ नये आणि मराठ्यांच्या तर विरोधात जाऊच नाही. आणि अजितदादांचा विषय घेतला तर मी आधी बोललो नाही, पाच महिने त्यांचा आमचा काही संबंध नव्हता. आम्हाला वाटलं मराठ्याच्या मागच आहेत काही किती, पण ते बोलल्याच्या नंतरच बोललं. मग ते मराठ्याचं असू नाही ते कोणाचं असू, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला सोडितच नाही मी, सोडणार बी नाही, पुढे बी नाही सोडणार. तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? कारवाई करणार म्हणजे ही वेळ आली मराठ्यांच्या लेकराला साथ देण्याची. तुम्ही त्या जातीत जाल मला कधी काळी तरी एकदा त्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराच्या पाठीवरून आरक्षण देऊन हात फिरवायची वेळ आली तर तुम्ही कारवाई करू आम्हाला तर बोलून तुम्ही धमकायला लागलात. आणि मराठी एवढे लेचे पेज आहेत, तुम्ही ते धमकी दिली म्हणून माघारी फिरणार आहेत. मग तर जास्त ताकदीनं मराठी निघाले आता ते बोलल्यापासून.
शस्त्राची भाषा केली तर मातीमध्ये मिसळून जाताल अशा पद्धतीने देखील त्यांनी काल सांगितलं.
अगं बाबा म्हणा त्याचं जाऊन तिकडे बधीर आलेले तो शास्त्र सुस्त्र काय सांगतो ग बरळत कुठं बी ते त्याला तो काय करायचं कर म्हणा जाय.
गेवराईमध्ये दोन महिन्यात आपलं सॉरी जालन्यामध्ये दोन महिन्यात दोनशे हे पिस्टल सापडल्या असं ते म्हणाले. ते सापडल्या कशा सापडल्या त्याचाही उल्लेख केला त्यांनी आणि कारवाई करावी अशी मागणी करतात.
तेच म्हणतोय मी, याला कसं काय माहीत होतंय? याने धंदा टाकला का कोणते पिस्तूला ऐकायचा? त्याला ती बीडची नंबरी का माहीत होती कोणी कोणाच्या घरावर जायचं? याला याच्या पाहुण्यानेच हॉटेल जाळलेली एवढंच माहीत नव्हतं फक्त. म्हणजे हे त्याचे त्याच्यामुळे सांगितलं की मी हे मी जबाबदारीनं बोलतोय की गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे, सगळ्या त्याला कायदेशीर पदावरून हटवून, नसता त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. गोरगरिबांचं मराठ्यांचं आंदोलन चांगलं चाललेलं आहे शांततेत, तो ह्या अशा पिस्तुला त्यांच्याच कोणाला तरी विकत देईल, काहीतरी करील आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम होईल, मराठ्यांचं नाव बदनाम होईल, त्याची चौकशी करा. नसता याचा परिणाम मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला दोघाला भोगावा लागणार.
तेवीस तारखेला आपली बीडमध्ये सभा झाली, त्यापूर्वी कन्हैया हॉटेलला एक बैठक झाली, चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये एक बीडच्या स्थानिक पत्रकारांनी एक सवाल देखील केला होता की त्यामध्ये कन्हैया हॉटेलमध्ये चर्चा काय झाली हे जरांगे पाटलांनी मराठा समाजाला सांगावं. त्यांच्यावरती एन सी देखील दाखल झाली, कसं पाहता तुम्ही?
ते काय मला माहीत नाही, पण मी समाजासमोर बोलत असतो, अंधारात खुंधारात बोलत नाही मी. आणि मग हे पुढं चाललं असतं का तिथं जर काही झालं असतं तर हे बंद केले असते ना कार्यक्रम, घ्यायचे गावोगावी जायचे, कशाला तर पडलो असतो पाय बोट पाय मोडूस तर. हे बघा, स्वतःच्या स्वस्वार्थासाठी गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होत असताना कसले आरोप नाही केले पाहिजे. आणि मी आत्तापर्यंत समाजासमोरच केले, काय करायचे तिथं काय चर्चा झाली, तिथं का मंत्री होता का एखादा? ते आले ते नी आमची भाकर खाल्ली येऊन, आम्हाला उलट कमी पडली, आमच्याच भाकरी खाऊन गेले, का देऊन गेले ते कायच? आणि देणाऱ्यातले आम्ही असतो ते मागच होतं, आंदोलन लय पुढं गेलं.
समोरच्यानं स्टेटमेंट करताना त्याची बी स्वतःची कुवत मर्यादा बघून बोलायला पाहिजे, आपली जाईल का किंमत. आंदोलन खूप पुढे गेलं आता हे, ते मॅनेज फॅनेजचा विषय ते लय लांब गेला आता.
काल त्यां भुजबळांना काल बरोबर काल भुजबळांना ईडीची नोटीस आली, त्यांच्या मुलांनी
मॅनेजला आलं मी कचा कच घोडे लयतो. हां,
मुलाला ईडीची
मुलांना देखील ईडीची नोटीस नोटीस आणली गेली. कसं पाहता याकडे?
शेवटी आता तो त्याच्या पापाचं विनाकारण त्या लेकराला भोगायची वेळ आली. याने लय मोठं करून ठेवले, कुणाचं खातो ह्यो वर बडू, काही सोडलं नाही, भाज्यासुद्धा खाल्ल्या. काही दिवसांनी भजे लोकांनी खाऊन टाकले, कागद खाऊ नये, याच्यामुळे त्या लेकरावर वाईट वेळ आणली त्याने. म्हणजे स्वतःचं कुटुंब सोडलं नाही. ते हे सामान्य ओबीसी बांधवाला काय सोडणार आहे, सामान्य धनगर बांधवांना काय सोड सोडणार आहे. यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ह्यो राजकारणी मनुष्य याच्या स्वार्थासाठी ह्यो कार्यक्रम लावतो किंवा ते बरळतो, पण तुमच्यात आमच्यात नाराजी व्हायला नको. मी या गेवराई शहरातून विनंती करून महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना आणि सामान्य वंजारी बांधवांना सांगतो, तुमचे आमचे संबंध एकदम चांगले आहेत, आपल्यात नाराजी पसरायला याच्यामुळं नको, कारण आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. आम्ही ओबीसी आरक्षणात तुम्ही विरोध केला तरी जाणार आहे, तर नाही केलं तरी जाणार आहे. त्यामुळे आपल्या त्याचा ऐकून नाराजी नको, त्याचा नाद सोडा.
उद्या वाट लावण्यासाठी काही थोडं रूट म्हणजे तुम्ही चेंज केलंय, नेमकं कसं चेंज असणार आहे ते काय आहे?
नाही नाही, ते आंतरवालीहून जर आम्ही निघालो तर गोदापट्ट्यातल्या लाखानं माता मावल्या हे वाटा लावायला येणार होत्या. पण आता त्यांनी जर गाड्या आंतरवालीत लावल्या तर ते गेवराईपर्यंत पायी येणार आणि ते वापस गाड्या आणायला कसं जायचं, म्हणजे ते खूप हाल होणार आहेत त्यांचे. मग म्हणून एवढंच की गाड्यावर या.
त्या गाड्या तशाच मुंबईच्या दिशेने येऊ शकतात.
नाही, मुक्कामापर्यंतचा शब्द आहे आणि मराठ्यात सांगतात नाही भाऊ, हे लय अवघड क्रम कार्यक्रम झाला आहे. मग आता कानावर पडायला लागले. आता जाताना जरी थोडे असले ना, हे जवळजवळ गेलो ह्यो लय चित्र विचित्र ऊन येणार आहे जणू लय मोठी. ते काही काही ठरवून ठेवलं आता कोणत्या दिवशी मुंबईत जायचं, का माया आधी जाते का समजा मी पोहोचल्यावर जाते, त्यांचे त्यांना माहीत, पण प्लॅनिंग तर पक्की झाली यांची.
पुन्हा जमावबंदी मुंबईत लावण्यात आलेली आहे. जरांगे पाटलांचा नेमका मुंबईत पोहोचण्याचा काय प्लॅन आहे? काही गनिमी कावा?
नाही मग तेच सांगितलं ना आत्ता मी, फक्त मला शब्दातले फटकून सांगता येत नाही. मी तेच सांगितलं आत्ता की आम्ही इथूनच करोडोन जाण्यापेक्षा त्यांना टप्प्याटप्प्यात पुढं पुढं आल्यावर कळण करोडो कसे असते. त्याच्यामुळं त्यांनाच गनिमा कावा आला सत्तर वर्षे, एकदा आम्हाला करून द्या ना. आता कसा असतो बघा तुम्ही आता मराठ्याचा गनिमी कावा, मराठे कसे ताकदीनं करोडोत एकत्र येतात. ते चौवेचाळीस लावली आणि काही केलं तरी आम्ही अगोदर आधार केलेला आहे कायद्याचा. त्यांनी अठरा तारखेपर्यंत एकशे चौवेचाळीस लागू केला होता, आम्ही कायद्याचा आधार केला, म्हणलं अठरा नको जायचं, वीस जानेवारीला आपण जाऊ. आता तुम्ही वीसला लावताना लावीत ठेवता, मग काय आम्ही गुत्त घेतलं का एकट्याने? तुम्ही तुमची काही जबाबदारी नाही का कायदा पाळण्याची? आम्ही जाणार वीसला मुंबईत जाणार, शंभर टक्के जाणार.
तुमच्या अवतीभोवती पिस्टलधारी देखील असतात असं देखील त्यांनी ते दोनशे पिस्टलचं उदाहरण देताना म्हटलं.
ते लय येड आहे राव. आता ते कुणी आता ही माझ्याजवळ भर आली, या जो काय मला काय माहिती खिशात हात घातला.
मला काय माहीत कोणाजवळ काय असतंय ती. पण आमच्या ह्याने कोणाला हाणले का, काय केलं का? तुम्ही रोडवरून आमचे लोक धरून नेणार विनाकारण, त्यांना बदनाम करणार तुमच्यावर रिव्हॉल्वर सापडली म्हणून बदनाम करता तुम्ही आमच्या लोकाला. एकदा आरक्षण मिळून द्या. हे कोणत्या कोणत्या टीम आहेत, कोण कोणते षडयंत्र आहेत ते बी आम्ही बघणार आहेत. आमच्या लोकांना ते विनाकारण आंदोलन करतात, त्या दिवशी सापडलं काही नाही. तुम्हीच आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, आमच्या छाताडात गोळ्या घातल्या, त्या टायमाला आमच्याजवळ काही सापडलं का? तुम्ही नंतर धरणार मग का तुम्ही टाकीता का काय? कोणालाच मी माझ्याबद्दलच नाही बोलतो, तुम्हाला सुद्धा माहीत नाही तुमच्या पाठीमाग कोण असू शकतो. माझी एक जबाबदारी की मी मुलगा म्हणून काम करतोय, मला नेता फाता व्हायचं नाही कोणाचं. मुलगा म्हणून काम करतोय, आरक्षण द्यायचं. आरक्षण मिळाल्याच्या नंतर मला काय नाही करायचं, हे माझ्या मराठा समाजाचा शब्द आहे. हा, मी ह्यो शब्द अति छातीवर दगड ठेवून सांगतो. मी एक तर डोंगरात जाईन, एखाद्या हिमालयात जाईन, फक्त आरक्षण देऊस तर मात्र मी हटत नाही. हा, आणि कोणाला वळवळ बी करून देणार नाही मध्ये.